माझं नाव आहे Anvay Kulkarni. मी तुम्हाला सांगणार आहे विठ्ठलाच्या एका भक्ताची गोष्ट. तर चला सुरू करूया. विठ्ठलाचा भक्त पुंडलिक चे आई बाबा खूप आजारी होते. तर तो त्यांची सेवा करत असताना, त्यांना खाऊ पिऊ घालत असताना, त्यांना त्यांना झोपवत असताना, त्यांना हे ते करत असताना तो विठ्ठलाचं नामस्मरण करायचा. आणि एक दिवस विठ्ठल ही आईबाबांची सेवा आणि त्याचं नामस्मरण बघून प्रसन्न झाला विठ्ठल. तर तो पुंडलिकाला हाक मारली त्याने, पुंडलिका, ए पुंडलिका, मी तुला दर्शन द्यायला आलोय, तर तू बाहेर येशील असं असं त्याने म्हटलं, असं त्याने विचारलं त्याला, पुंडलिकाला. आणि मग मग पुंडलिक म्हणला की मी आत्ता नाही येऊ शकत, कारण माझे माझे आई बाबा आजारी आहेत आणि मी तुझा भक्त असून आई बाबांची सेवा म्हणजेच देवाची सेवा असते. तर तर मग विठ्ठल म्हणला, इतका वेळ मी कुठे उभं राहू? तर मग पुंडलिकाने एक वीट हातात घेतली जवळची आणि ती खिडकीतून बाहेर फेकली. मग विठ्ठलाला पुंडलिकाने सांगितलं की तू या विटेवर उभा राहा. मग थोड्या दिवसांनी पुंडलिकाचे आई वडील देवाघरी गेले. मग पुंडलिक बाहेर आला विठ्ठलाला दर्शन विठ्ठलाचं दर्शन घ्यायला. मग विठ्ठल तिथेच उभा होता. मग त्याने विठ्ठलाला असा वर मागित मागितला की तू युगानुयुग युगानुयुग आत्ता सुद्धा याच विटेवर उभा राहशील. म्हणजे ती त्याने वीट फेकलेली त्याच्यावरच युगानुयुग अजून पण तो तिथेच उभा आहे. आणि आता तिथं मंदिर बांधलंय विठ्ठलाचं. मग आज मग आजच्या दिवसाचं नाव आषाढी एकादशी आहे, म्हणजे विठ्ठलाची एकादशी. तर तिथे सगळे वारकरी म्हणजेच विठ्ठलाचे भक्त कोणी इकडून तिकडून वारीमधून येऊन पंढरपूरला चालत पोचतात. आणि म्हणून ज्या दिवशी ते पोचतात त्या दिवसाला आपण म्हणतो आषाढी एकादशी. धन्यवाद.